नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बौद्ध धर्माच्या तत्त्वज्ञानाचे सार याविषयी माहिती पाहणार आहोत. गौतम बुद्धांनी आपल्या धर्माच्या तत्त्वज्ञानाच्या चर्चेत मानवाच्या अस्तित्वाशी संबंधित नसलेल्या प्रश्नांची चर्चा केली नाही. विश्वाची निर्मिती, विनाश, बुद्धतत्व, आत्मतत्व इत्यादी 10 प्रश्नांच्या बाबतीत त्यांनी मौन स्वीकारले. त्यालाच बौद्ध धर्मातील 10 अन्य कृत्ये असे म्हटले जाते. आपल्या उपासकांना त्यांनी दक्षता घेण्यास सांगितलेले आहे. बुद्धांनी कार्यकारण स्पष्ट करणारा प्रत्युत्समुत्पाद सिद्धांत, अनित्य आत्मतत्व सिद्धांत व कर्म सिद्धांत यांची चर्चा केलेली आहे. त्यातील पहिला मुद्दा प्रत्युत्समुत्पाद सिद्धांत. यामध्ये ही बौद्ध धर्माची भारतीय तत्त्वज्ञानाला मिळालेली देणगीच होय. या जगात विनाहेतू काहीही संभवत नाही असा सिद्धांत सांगून बुद्धांनी दुःखाची ती हेतुफल परंपरा सांगितली आहे. त्यांच्या मते सर्व दुःखांचे मूळ अविद्या हे कारण आहे. अविद्येमुळे संस्कार, संस्कारामुळे विज्ञान संभवते, विज्ञानामुळे ज्ञानरूप, नामरूपामुळे षडयतन, षडयतनामुळे स्पर्श, स्पर्शामुळे वेदना निर्माण होतात. वेदनेमुळे तृष्णा व तृष्णेमुळे उत्पादन संभवते. उत्पादन म्हणजे भोगप्राप्तीसाठीचे प्रयत्न होय. उत्पादनामुळे निर्माण होणाऱ्या कर्माला भावना असे म्हणतात. भावनेमुळे जन्म प्राप्त होतो. भावनाच पुनर्जन्मास कारणीभूत होते. जातीमुळे दुःख जीवन प्राप्त होते, दुःखी जीवन प्राप्त होते. अविद्येचे कारण कर्म आहे व जरामरणाचे फळ क्लेश आहे. म्हणजे प्रत्युत्समुत्पाद सिद्धांत चक्राकारच आहे हे दिसून येते. दुसरा मुद्दा कार्यकारण भाव. गौतम बुद्धांनी धर्माच्या शिकवणीत कार्यकारण भावास विशेष महत्त्व दिलेले आहे. जन्म हे पुनर्जन्मातील कर्माचे फळ असून या जन्मातील कर्मामुळे पुनर्जन्म प्राप्त होतो. ज्याप्रमाणे कर्म त्याप्रमाणे फळ प्राप्त होत असते. कर्मामुळेच मानव जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकलेला दिसून येतो. जर पापकर्म केले नाही तर मरण येणार नाही व पुनर्जन्मही होणार नाही.
कर्मबंधनातून मुक्त होणारा माणूस निर्वाणाप्रत जातो. या अवस्थेत कर्मबंधनेच नसल्यामुळे जन्म किंवा मृत्यू, सुख किंवा दुःख, पुनर्जन्म असत नाही. लोकांना त्यांनी सदाचाराकडे आकर्षित करण्यावर भर दिला आहे. मानवी जीवनातील दुःखे नाहीशी करण्यासाठी बुद्धांनी प्रकृतीपर सदाचरणाचा मार्ग समाजाला दाखवून दिला. अनित्य आत्मतत्वाचा विचार ही बौद्ध धर्माची महत्त्वपूर्ण देणगी होय. अनात्मवादात ते म्हणतात, प्रत्येक वस्तू अनित्य असून बदल हा वस्तुधर्म आहे. कारणाचे घटक बदलले की कार्य बदलते. तसे रूप, वेदना, संस्कार, संज्ञा व विज्ञान या पाच संस्थांपासून आत्मतत्व संभवते. तथापि हे स्कंधही अनित्य असल्याने स्थिर किंवा अनंत स्वरूपाचे आत्मतत्व संभवत नाही. यामुळे अस्थिर आत्म्याविषयी आसक्ती बाळगणे अयोग्यच आहे. अनात्मवाद समजलेल्या व्यक्तीला कशाचीही तृष्णा राहत नाही. सुख व दुःख निर्माण होत नाही. ते सर्व बंधनातून मुक्त होतो. पुढचा आणि तिसरा मुद्दा, सदाचाराला अत्यंत महत्त्व. भगवान बुद्धांनी आपल्या शिकवणुकीत सदाचाराला अत्यंत महत्त्व दिलेले आहे. आत्यंतिक कामभोग व आत्मक्लेश, हिंसा व अहिंसा, ज्ञान व कर्म, उच्छेदवाद, शाश्वतवाद अशा सर्व अतिरेकी मार्गापासून वेगळा मार्ग त्यांनी स्वीकारला. त्यामुळेच ते आपल्या मार्गाला मध्यम मार्ग असे म्हणतात. अक्रोधाने क्रोध जिंकावा, साधुत्वाने असाधूला, सत्याने असत्याचे निवारण करावे, प्रत्येकाने आपले शील उच्च ठेवावे, संन्यस्त वृत्तीने राहावे, तत्वचिंतन करावे ही बुद्धांच्या शिकवणुकीचे सार आहेत. कोणत्याही परमेश्वराचा संदर्भ न आणता मानवाला याच जन्मी याच जगात निर्वाणापद जाते हे त्यांचे घोषवाक्य होते. त्यामुळेच तर त्यांच्या धर्मात जातीपातीचा विचार न करता प्रवेश मिळत होता. गौतम बुद्ध हे धर्मसुधारक होते. लोकांना त्यांनी अंतर्मुख करून सदाचार व नीती यावर भर दिला. मनुष्याच्या कर्मानुसार त्याची उच्चनीचता ठरत असते. प्रत्येक मानवाचे ध्येय संसारचक्रातून मुक्ती मिळवणे हेच आहे. ते मिळवण्यासाठी प्रत्येकाला प्रयत्न करता येते.
देवदेवतांचे महत्त्व, विधिसंस्कार, डामडौल यासारख्या बुद्धी बाबींना त्यांचा विरोध होता. बुद्धांनी आपल्या तात्विक शिकवणीतून मानवी जीवनातील दुःखाची कारणमीमांसा स्पष्टच केली आहे. त्यांनी निर्वाणपदापर्यंत जाण्याचा साधा, सोपा व सरळ सदाचार मार्ग दाखवून दिला. त्यामुळेच बौद्ध धर्माच्या शिकवणुकीला वेगळे स्थान मिळालेले आहे. धन्यवाद. आज आपण गौतम बुद्धांच्या तत्त्वज्ञानाचा सार याविषयी माहिती पाहिली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण जैन धर्माचे व बौद्ध धर्माचे उदयाची कारणे पाहूया. आमच्या YouTube चॅनलला आपले स्वागत आहे. आज आपण.